नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, गेल्याच आठवड्यात तुम्हाला जसं आश्वासन दिलं होतं की मी रोज नवीन नवीन विषयावर जे व्हिडिओज घेऊन येणार आहे, तो शब्द मी कालपासून पाळतो आहे. काल मी व्हिडिओ केला होता दिल्लीमध्ये जे RSS आणि BJPचं धुमशान चालू आहे त्यावर केला होता. आज मी जो व्हिडिओ करतो आहे तो गेले 2-3 दिवस माझ्या मनात होता, पण तो करू का नको असं मला चाललं होतं, कारण सातत्याने गेले 3-4 दिवस मीडियामध्ये अनेक बातम्या येत आहेत. वृत्तपत्राचं मला माहिती नाही, कारण मी वृत्तपत्र गेले वर्षभर वाचत नाही, पण अनेक व्हिडिओज येत आहेत, नॉर्थचे येत आहेत, इकडचे आपले स्थानिक लोकात व्हिडिओ करणारे पण करत आहेत की ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना अटकेच्या संदर्भात अनेक व्हिडिओज येत आहेत. त्यामुळे I was facing a dilemma whether to do a video or not असं मला चाललं होतं. दुसऱ्या बाजूला जेव्हा अशा प्रकारच्या बातम्या येतात, म्हणजे जेव्हा बाळासाहेब ठाकरेंबद्दल अशा बातम्या आल्या तर अखंड मुंबईमध्ये काहूर उठायचं, कळलं की नाही. ते काहूर काही मुंबईमध्ये उठल्याचं, राजकीय काहूर उठल्याचं मला काही आढळलं नाही. मला आश्चर्य वाटलं ते जेव्हा अशा प्रकारच्या उद्धव साहेबांबद्दल जेव्हा बातम्या येतात त्यावेळेला त्यांच्या जवळची असणारी जी नेते मंडळी आहेत, जी शीर्षस्थ नेतृत्व म्हणून जी शिवसेनेत म्हटलं, त्यांच्याकडनं पण काही तिखट प्रतिक्रिया की काही आंदोलनात्मक काही आलं नाही, येत नाही. हे बघून मला थोडंसं विचित्र वाटलं, काय चाललं आहे म्हणून. आणि त्यांचा त्या होऊ पाहणाऱ्या अशा अटकेचा तीव्र निषेध म्हणा किंवा त्याला प्रत्युत्तर ज्या जोराने यायला पाहिजे ते काय आलेलं नाही. म्हणून मी आज अक्षरशः धीर करून किंबहुना माझ्या मनाच्या विरुद्ध मी जाऊन एक कर्तव्याच्या भावनेने म्हणा मी हा व्हिडिओ करण्याचं ठरवलं आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये मी दोन ठाकरेंच्या अटकेचे दोन्ही इश्यू वेगवेगळे बोलणार आहे. एक म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अटक, तथाकथित अटक, आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांची दिशा सालियनच्या केस संदर्भात जे अटकेच्या बातम्या येतात त्या संदर्भात मी दोन्ही वेगवेगळे इश्यू घेऊन बोलणार आहे. आपण प्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अटकेबद्दल विचार करू. त्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्ही जर माझे व्हिडिओ नेहमी पाहत असाल संपूर्णपणे आणि तुम्हाला जर ते आवडत असतील तर कृपया माझा जो चॅनल आहे, माझं जे चॅनल आहे Times of Maharashtra, त्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळी, ऑफिसमधील कलिग्ज, नातेवाईक सर्वांना ते सबस्क्राईब करायला सांगा, कारण माझं काही पेड सबस्क्रिप्शन नाही आहे, हा विनामूल्य चॅनल आहे आणि माझ्याकडे काही कुठल्या राजकीय पक्षाचं एक गट्टा सबस्क्रायबर येत नाहीत. मी पेड जे असतं यूट्यूबवर की तुमचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तसं पण करत नाही. मी फक्त हे जनरल प्रत्येक वेळेला एक अपील करतो आणि त्या संदर्भातच माझे सबस्क्रायबर वाढत जातात, एवढंच आहे.
तर आता आपल्या मूळ विषयाकडे येऊया की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अटकेच्या ज्या बातम्या येत आहेत त्याला कारण झालं की राणेंचा जो लहान मुलगा आहे, जो आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आहे, त्यांनी राणेंच्या वाढदिवसाच्या संदर्भात एक कार्यक्रम चालू असताना म्हणाले की नारायण राणे यांना जी काय 21 साली अटक झाली, जेवणाच्या ताटावरनं उठवून त्यांना जी काय अटक झाली त्या अटकेचा व्हिडिओ त्यांनी सेव्ह करून ठेवला आहे आणि त्याची परतफेड केल्याशिवाय तो सदर व्हिडिओ डिलीट करणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा त्यांनी केली. माझ्या मनात एक विषय आला की नारायण राणे म्हणजे काय भीष्माचार्य आहेत की काय भारतीय राजकारणातील, ते काय लालबहादूर शास्त्री आहेत की ते कोण आहेत, ते गुलजारीलाल नंदा आहेत, SM Joshi आहेत का, नागगोरे आहेत का, कोण आहेत नारायण राणे की ज्यांनी राजकारणामध्ये भरीव काम केलं आहे, समाजाला भरीव योगदान दिलं आहे, त्याच्यासाठी एवढी मोठी भीष्म प्रतिज्ञा. आणि त्यात त्यांनी ठाकरेंचं नाव न घेता त्यांना इशारा दिला होता की हे डिलीट झालं, याची परतफेड केल्याशिवाय मी काही गप्प बस, आम्ही तो डिलीट करणार नाही. आता त्यासाठी जे प्रकरण नेहमी सांगितलं जातं आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री त्यावेळेला खिचडी प्रकरण जे काय झालं होतं, खिचडी वाटपात, त्याबद्दल मुलुंडचा जो नागडा आहे किरीट सोमय्या याने याची तक्रार केली. त्यानंतर त्या शिवसेनेचा सचिव सूरज चव्हाणला देखील ईडीने अटक केली, 1.25 वर्ष तो आतमध्ये राहिला, आता त्याचा जामीन मंजूर होऊन तो बाहेर आहे. या संदर्भात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा काडीचाही संबंध नाही प्रत्यक्षरित्या, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ज्या सगळ्या सरकारच्या निर्णयामध्ये अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री म्हणून ते सहभागी असणारच असतातच सगळे मुख्यमंत्री, हेच नाही जेवढे शासनाचे निर्णय असतात ते मुख्यमंत्र्यांच्या संमतीशिवाय पुढे काही जात नाहीत. पण त्याच्यामुळे त्या खिचडी प्रकरणाचं जे काही गाजतं त्याच्यामध्ये उद्धव साहेबांना इन्क्वायरीसाठी आतमध्ये घेऊन त्यांची इन्क्वायरी करू, त्यांना अटक करू अशा प्रकारच्या धमक्या राणे फॅमिली देते. आता राणे फॅमिलीला राणे कुटुंब म्हणायला माझं मन तयार होत नाही ना. कोण आहे ते राणे, काय आहेत ते, काय मोठं समाजकार्य केलं आहे, हे संत आहेत का? नारायण राणे म्हणजे सामाजिक कार्यकर्ता का अण्णा हजारेसारखं त्यांनी काम करून ठेवलं आहे का? कसलं काम केलं आहे? अहो दिल्लीत मोठे सगळे म्हणजे तुम्हाला मला सगळे विधिमंडळाचे नियम माहीत आहेत, ह्यांना काही काम करता येत नाही, त्यांना काही काम करता येत नाही. तुम्ही काय दिवे लावले ते केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये 3 वर्षात ते लोकांनी, अखंड भारतातल्या सर्व लोकांनी पाहिलं आहे. काय तुम्ही गमजा मारताय, कळलं की नाही? तर ते करत असताना प्रश्न आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अटक होईल की नाही. आता ह्या अटकेच्या संदर्भात मी एवढंच सांगू शकतो की कायद्याचं राज्य आहेच कुठे गेले 10 वर्ष ना. कायद्यातील तरतुदीनुसार गेली 10 वर्ष, 10.25 वर्ष राज्य चालतच नाही आहे. नाही महाराष्ट्रात 2.5 वर्षाचा कालावधी उद्धव साहेबांचा सोडला तर बाकीचे सगळे BJPचीच सत्ता आहे आणि दिल्लीमध्ये त्यांची 10.25 वर्ष त्यांचीच सत्ता आहे. कायद्याचं राज्य आहे कुठे? घटनेतील कलमानुसार तरतुदीनुसार राज्य चालतंय कुठे? हा एक मुद्दा झाला. आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस राज्य करतायत कुठे?
त्यांना राज्य करण्यापेक्षा ही अशीच प्रकरणं त्यांना पाहिजे सत्तेत राहण्यासाठी. राज्य करू शकण्याची जी ॲबिलिटी लागते ती ना केंद्रामधल्या मोदी सरकारमध्ये आहे ना देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्र शासनामध्ये आहे. मग लोकांना झुलवत ठेवण्यासाठी, लोकांचं लक्ष महागाई, बेरोजगारी, स्त्रियांचं शोषण अशा अनेक महत्त्वाच्या विषयांपासून दूर नेण्यासाठी त्यांना हे असे इश्यू लागतात. मध्यंतरी त्यांनी तो औरंगजेबाची म्हणजे ती त्याच्या थडगं उखडून काढून मराठ्यांचा जो परंपरापर जो शौर्याचा इतिहास आहे तो उखडून काढण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आणि आता उद्धव साहेबांच्या अटकेचं प्रकरण काढून ते हे करतायत. त्यामुळे अटक होणार की नाही याचं अवलोकन करताना माझ्या ध्यानात येतं की कायद्याचंच राशी नसल्यामुळे आणि ईडी जेव्हा तुम्हाला अटक करते त्यावेळेला तुमची अटक कशी अयोग्य आहे, तुम्ही कसे निर्दोष आहात, हे ज्याला अटक केली जाते त्याचं कर्तव्य त्यांनी कोर्टामध्ये सिद्ध करायचं असतं. ते तुम्हाला माहिती आहे ना, बहुतेक प्रकरणात असे म्हणजे तज्ज्ञ लोक म्हणतात की जी पोलिसांची डायरी मिळते ना, पोलीस म्हणतात ना की आम्हाला त्यांच्याकडे ही डायरी मिळाली, त्या डायरीमध्ये एवढे पैशाचा व्यवहार झाला, तेवढा झाला, ही नोंद आठवली, ह्या जनरली डायऱ्या पोलीसच तयार करत असतात असं तज्ज्ञांचा अंदाज आहे. आणि माझा जेवढं माहिती आहे, मी जेवढं ठाकरे कुटुंबांना ओळखतो, तर माननीय बाळासाहेब काय की उद्धवसाहेब हे कुठल्याही ऑफिशियल पेपरवर अशा प्रकारचे अनैतिक किंवा बेकायदेशीर काम करण्याच्या पेपरवर कधीही सही करणार नाही याची मला खात्री आहे, कधीच नाही करणार, कळलं की नाही. त्यामुळे एक कुठलंही बेकायदेशीर कामाला उद्धव साहेबांनी अशी परमिशन दिली असेल लेखी किंवा तोंडी असं मला अजिबात वाटत नाही. आणि कायद्याचा प्रश्न जेव्हा येतो, जेव्हा कोर्टामध्ये प्रकरण जातं, त्या कोर्टाच्या स्कॅनरखाली काय कोर्ट बघतं, त्याला कागदोपत्रीचे पुरावे लागतात. तुम्ही चार लोकांनी एकत्र येऊन तुम्ही म्हणालात की अ नी माझ्याकडनं अला आम्ही चौघांनी मिळून एवढी एवढी अमाऊंट दिली, हे कोर्टाच्या स्कॅनरखाली चालत नाही, त्याला पुरावा लागतो. त्याला पोलिसांची डायरी पण ते पुरावा म्हणून धरत नाहीत. तर तुम्ही दाखवलेलं बँकेचा रेकॉर्ड दाखवा, तुम्ही कॅश दिल्याचे फोटो दाखवा किंवा अशा प्रकारचंच कोर्टाला पुरावे लागतात. आणि ते पुरावे आतापर्यंत ईडीने एवढ्या केसेस घालून लोकांना अटक केली, त्याच्यामध्ये कुठल्याही केसमध्ये ते काही सिद्ध होऊ शकलं नाही, कारण ते नुसते आरोप होते, कळलं की नाही. राजकारण संपवण्यासाठी, राजकारण सत्ताधारी पक्षाने आपल्या विरोधकांना खलास करण्यासाठी, राजकीयदृष्ट्या बदनाम करण्यासाठी काढलेला ते त्या यंत्रणेचा एक तो भाग होता. त्याचप्रमाणे त्यामुळे उद्धव साहेबांना अटक ह्या गोष्टीवर होऊ शकत नाही, कळलं की नाही. कायद्याचं जर राज्य म्हणाला तर उद्धव साहेबांना अटक करण्याचा प्रश्नच येत नाही. दुसरी अशी गोष्ट की आज जे मोदी पंतप्रधान झाले आहेत ना, ते कोणाच्या मेहरबानीने झाले, कोणामुळे झाले, तर ते एकमेव व्यक्ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. जर बाळासाहेबांनी जर त्यावेळेला अडवाणींना सांगितलं नसतं मोदी गया तो गुजरात गया असे जर उद्गार काढून त्यांनी जर मोदींचा पाठपुरावा, मोदींना समर्थन दिलं नसतं तर मोदी मुख्यमंत्री पदावरनं त्यांना त्याच वेळेला पाय उतार व्हावं लागलं असतं. हे उपकार मोदींच्या मनामध्ये अजूनही आहेत. त्यामुळे मोदींचं शासन दिल्लीमध्ये अस्थिर होत आहे. RSS आणि त्यांची मोहन भागवत आणि त्यांची जोरदार झुंज तिथे सुरू आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये मोदी जाता जाता आपण अत्यंत म्हणजे अनग्रेटफुल आहोत, कृतज्ञ आहोत हे सिद्ध करतील असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना, देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंना अटक करण्याचा ग्रीन सिग्नल कधीही देणार नाहीत असा मला ठाम विश्वास आहे. मला दुसरी या प्रकरणाची तुम्हाला एक बाजू तुमच्या नजरेसमोर आणून देण्याची इच्छा आहे, ती म्हणजे मी त्या विषयावर 2 व्हिडिओ केले आहेत गेल्या वर्षी. ते म्हणजे की ठाकरे घराण्याच्या बदनामीचे प्रमुख सूत्रधार भाग 1 आणि भाग 2 म्हणजे देवेंद्र फडणवीस. 30-30 मिनिटाचे दोन्ही अत्यंत डिटेल असे मी व्हिडिओ केले आहेत आणि ते 14पासून तर त्यांचा सर्व पाढा त्यांनी काय काय केलं ते सर्व त्यामध्ये आणले. त्या डिटेलमध्ये न जाता मी सांगतो की त्याच धड्याचा हा तिसरा भाग आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये RSS आणि BJPला ठाकरे कुटुंबांना राजकीयदृष्ट्या संपवायचं आहे. त्यासाठी प्रत्येक ठाकरे घराण्याच्या प्रत्येक माणसाची राजकीय बदनामी करायची, त्यांना कुठल्या कुठल्या त्यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडायच्या आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या शीर्षस्थ नेतृत्वाने फडणवीसांना दिलेलं आहे. आणि फडणवीस हे मुळातच दुष्ट प्रवृत्तीचे नेते आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांची एक टीम तयार केली, म्हणजे तो प्रवीण दरेकर एक, प्रसाद लाड एक, नितेश राणे हे अकर्तृत्ववान, ज्यांच्या अंगात कसलं कौशल्य नाही, कर्तृत्व नाही, त्यांना फक्त त्यांनी काही बोला तुम्हाला प्रोटेक्ट करायला मी आहे. तर नितेश राणे तर सांगतो ना आमचा बाप तिथे बसलेला आहे म्हणून, कळलं की नाही. त्यामुळे ह्यांना हे यांची रेल मेल ही सुसाटपणे सुटलेली आहे. त्याचाच एक भाग आहे की या उद्धव ठाकरेंना आता महापालिकेचे इलेक्शन येणार आहेत, त्यानंतर हा म्हणता कधी विधानसभेच्या इलेक्शन लागतील, केंद्रात जर मोदींचं सरकार गडगडलं तर महाराष्ट्रात देखील परत निवडणुका होण्याची शक्यता आहे. ते इलेक्शन मतदान पेटीमध्ये जो काय घोटाळा झाला आहे तो संदर्भ होऊन येणारं नवीन सरकार हे सरकार बरखास्त करण्याची शक्यता निर्माण होते. ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये जितका वेळ मिळतोय त्याच्यामध्ये राज्य न करता, जनकल्याणाच्या काही कामं न करता आपले राजकीय विरोधक कोण आहेत महाराष्ट्रामध्ये जे संपून संपत नाही आहेत, कळलं की नाही, ते म्हणजे ठाकरे घराणं. त्याला जास्तीत जास्त राजकीय बदनाम करण्यासाठीच हे जे षडयंत्र चालू आहे त्या षडयंत्राचाच एक भाग म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अटक करू. आता ह्याचे राजकीय परिणाम काय आहेत, तर मराठी मनामध्ये जी मराठी मतं, मी जर म्हटलं की मराठी मतं आता 4 ते 5 लोकांमध्ये दुभंग गेलेली आहेत, पण त्यातला एक मोठा सेक्शन जो आहे तो अजूनही मातोश्री म्हणजे बाळासाहेब ठाकरे या कुटुंबाशी एकनिष्ठ आहे, तो पूर्णपणे दुखावला जाणार आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये कृतज्ञ घराणी आहेत, त्याच्यामध्ये एक भुजबळ घराणं आणि हे दुसरे राणे घराणं. भुजबळांनी देखील हट्टाने बाळासाहेबांना अटक करण्याचं नाटक केलंच होतं ना. आज ते त्याची प्रायश्चित भोगतायत, कळलं की नाही? आज ते राजकारणात नोवेअर झाले. त्यांची राजकीय जी म्हणजे क्रेडिबिलिटी असती ती झिरो आहे भुजबळांची. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये फडणवीस आणि त्यांचे हे जे सगळे सोयरे आहेत ना, त्यांची पण तीच गत होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं ना प्रामाणिकपणे की मोदी हे फडणवीसांना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अशा प्रकारची अटक होऊ देण्याला कधीही ग्रीन सिग्नल देणार नाही. त्यामुळे उद्धव साहेबांना त्यानंतर मुंबईमध्ये काय होईल याचं प्रेडिक्शन कोणीच करू शकत नाही, काही होऊ शकते त्यावेळेला. उद्धव साहेबांचा जो स्वभाव आहे, कळलं की नाही, त्या स्वभावाला त्या स्वभावामुळे त्यांचा पाठीराखा किंवा त्यांच्याबद्दलची सहानुभूती अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे उद्धव साहेबांना विनाकारण जर अटकेचं प्रकरण करून आत्मघात करण्याचा प्रयत्न जर फडणवीस सरकारने केलाच या अशा नादान लोकांच्या नादी लागून, यांच्या डिमांडवर, राणे घराणं, नितेश राणे आम्हाला हिशोब चुकते कराय यांच्या नादी लागून जर त्यांच्या प्रसार ह्याला बळी पडले प्रेशरला फडणवीस, तर मात्र त्याचं प्रायश्चित येणाऱ्या काळामध्ये फडणवीसांना नक्कीच भोगावं लागणार आहे. आता दिशा सालियनचं जे प्रकरण आहे आदित्य ठाकरे, आज आदित्य ठाकरे हे त्यांच्या डोळ्यामध्ये खूपच आहेत सगळ्यांच्या, कारण ह्या क्षणाला फडणवीसांपेक्षा देखील अत्यंत मुद्देसूद, अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण करून लोकांना प्रभावित करणारा, मराठी, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषांमध्ये बोलू शकणारा असा एकमेव तरुण नेता म्हणजे आदित्य आहे. त्यामुळे आदित्य हा सर्व लोकांच्या आदित्य ठाकरे जे काय बोलू शकतात ते नितेश राणे बोलू शकत नाहीत, प्रवीण दरेकर बोलू शकत नाही किंवा तो प्रसाद लाड बोलू शकत नाही. ही आचरण मरकट चेष्टा यांच्या ज्या चालू आहेत त्या आदित्य ठाकरेच्या राजकीय वलयाच्या अवतीभोवती देखील ही माणसं येऊ शकत नाही आहेत, अशी सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांना काय जे प्रकरण आलं 2021 साली दिशा सालियनचं, त्यावेळेला CBIची एन्क्वायरी झाली, SITची एन्क्वायरी झाली, CID enquiry झाली आणि त्याच्यामध्ये तिन्ही रिपोर्टमध्ये आदित्यची कुठे इन्व्हॉल्वमेंट नाही. तो जो दिशा सालियनचा मृत्यू आहे तो नैसर्गिक तिने आत्महत्या केल्यामुळे झाला, तिच्यावर काही बलात्कार वगैरे झालेला नव्हता, हे त्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे असं जाणकारांचा अंदाज आहे आणि तो रिपोर्ट हे जाहीर नाही करत, कळलं की नाही. त्यामुळे ते प्रकरण सातत्याने उकळून काढून आणि Aditya has always been a fighter. ज्या वेळेला डिफेक्शन करून शिंदे बाहेर पडले त्यावेळेला एकमेव रस्त्यावर येणारा, कसला कशाची पर्वा न करताना 50 खोके एकदम ओके म्हणत अखंड महाराष्ट्रामध्ये जो बिंदासमध्ये फिरलेला एकमेव तरुण नेता होता तो म्हणजे Aditya. He has always been a fighter. आणि अशा फायटर नेतृत्व आता परत महापालिकेच्या इलेक्शनच्या वेळेला हा परत आदित्य ठाकरे ही व्यक्ती, राजकीय नेता हा रस्त्यावर येतोय, लोकांना आपल्या आंदोलनामध्ये सहभागी करतोय. हे ह्या लोकांना, हे जे अकर्तृत्वान लोक आहेत त्यांच्या नजरेत खुपतं. मग त्याला नोवेर करण्यासाठी काय करायचं? फडणवीसांचा वरदहस्त ह्या त्यांच्यावर आहेच, तर मग ते दिशा सालियनचं प्रकरण उरकून काढायचं. त्यांच्या वडिलांना कोणी मॅनेज केलं, हायकोर्टामध्ये ॲप्लिकेशनसाठी, हा देखील एक चर्चेचा आणि हा संशोधनाचा विषय आहे. दिशा सालियन असं म्हटलं जातं की दिशा सालियनचा जे वडील आहेत ते बाहेर खाली आहेत आणि त्यांच्या सततच्या डिमांडमुळे ती दिशा सालियन वैतागलेली होती आणि 5 वर्षांनी त्यांनी अपील अर्ज दाखल करून आदित्य ठाकरेवर अनेक आरोप करून त्यांना अटकेची मागणी केली आणि ती मागणी आता कोर्ट काय ते ठरवेलच. 3 रिपोर्टनंतर कोर्ट काय बघतं, शेवटी रिपोर्ट बघतं, बलात्कार झाला काय झाला हे जे कोर्टात 3 जे एन्क्वायरी झालेले आहे त्याचे रिपोर्ट हायकोर्ट बघेलच ना. पण तोपर्यंत जितकी संधी मिळेल तोपर्यंत आदित्य ठाकरेंना दाबून टाकण्यासाठी, त्यांचा आवाज कमी करण्यासाठी, शिवसेनेची आंदोलनाची धार कमी करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र आता ह्या लोकांनी अटकेच्या माध्यमातून अटकेच्या बातम्या उठवून सुरू केलं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. कळलं की नाही? मी तुम्हाला सांगू का, अशा बदनामीमुळे कुठलाही राजकीय पक्ष, कुठलंही राजकीय व्यक्तिमत्व आणि कुठलाही राजकीय नेता संपत नाही. ठाकरे तर नक्कीच नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. किती तुम्ही त्यांची बदनामी करा, Thackeray will always remain at the top of the political scenario in a time to come, हे तुम्ही लक्षात ठेवा. मी आज जे विवरण करतोय ते मी काय त्यांना सपोर्ट करण्यासाठी करतोय अशातला भाग नाही, पण सत्य परिस्थिती काय वाटते तुम्हाला, जनसामान्यांच्या मनामध्ये काय, हे लोकांना कळायला पाहिजे. आणि अशा वेळेला ॲज अ लॉयल पार्टीवर अशा वेळेला जर त्या ठाकरे फॅमिलीला आपण जर हेल्पिंग हँड किंवा दिला नाही, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासारख्या माणसाचं जीवन व्यर्थ आहे असं मला वाटतं. म्हणून मी आज हा प्रयत्न केला की यांचे नेते मंडळी कोण एवढ्या प्रभावीपणे बोलायला पुढे येत नाही, तर आपण जाऊन देखील लोकांशी सुसंवाद साधावा या हेतूने मी आलो. जे काय होणार आहे ते हायकोर्टाच्या डिसिजनवर आदित्य ठाकरेच्या संदर्भात होईलच. त्यामुळे आदित्य, मला असं वाटत नाही, मी उद्धव साहेबांबरोबर 2 वर्ष काम केलं आहे, आदित्यला पण मी लहानपणापासून बघितलं आहे आणि हे कारण मी HR professional आहे, कळलं की नाही. HRमधले मला जी काही माणसं ओळखण्याची जी प्रवृत्ती आहे, ज्याला ब्रेन मॅपिंग म्हणतात, माणसाच्या मेंदूमध्ये काय चाललं हे पटकन कसं ओळखायचं हे जे तंत्र आहे, ह्याचा प्रयोग मी उद्धव साहेबांवर आणि उद्धव साहेबांवर मी अनेक केले. त्यामुळे त्यांची प्रवृत्ती ही खुनशी कधी नव्हती आणि नाही या दोघांची. त्यामुळे हे अशा दळिद्री प्रकरणामध्ये कळलं की नाही, ही ठाकरे कुटुंबातले ह्या 2 व्यक्ती असतील असं मला अजिबात वाटत नाही. ऑथेंटिकली मला वाटतं, my mind says no, they can't be a part and parcel of such a dirty games. कळलं की नाही? त्यामुळे हे सगळं राजकीय आणि ह्यांच्या अंगात मुख्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, नारायण राणे काय, नारायण राणेचा मुलगा काय, नुसतं नारायण राणेनं उठवून गेलं, त्यांना जेवणावरनं उठवलं, ते त्यांनी गाडीत बसेपर्यंत त्यांचा तो घाबरलेला चेहऱ्याचा व्हिडिओ अजूनही आहे. आणि त्या नितेश राणेला जेव्हा पोलिसांनी घेतला तेव्हा असा ढुंगण वाकडं करून चालत होता, 2 ॲम्ब्युलन्स मागे ठेवून. असे हे यांचं राजकीय कर्तृत्व आहे. कर्तृत्व काही नाही. यांची ठाकरे घराण्याला वर टीका करणं, त्यांची बदनामी करणं हे यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. कळलं नाही? एक काळ जसं निखिल वागळे त्याचा पेपर फक्त याच्यामुळेच चालत होता शिवसेनेवर टीका करून, तसं ह्या लोकांचं आहे. कळलं की नाही की शिवसेना, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका केल्याशिवाय यांची रोजीरोटी चालत नाही, यांना कोण विचारत नाही, अशी सत्य परिस्थिती आहे. मित्रांनो, मी केलेला ॲनालिसिस जर माझं जर अनुमान तुम्हाला आवडलं असेल, तुम्ही त्याच्याशी सहमत असाल तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. माझा जो चॅनल आहे Times of Maharashtra ला कृपया सबस्क्राईब करा, तो विनामूल्य आहे आणि लोकशाही, मुक्त स्वातंत्र्य याचा पुरस्कर्ता आहे. सामान्य लोकांच्या हालअपेष्टांना माध्यम म्हणून माझा मी चॅनल एक खांबी चालवतो. मी कुठल्याही राजकीय पक्षाला टोटली सपोर्ट करत नाही, except during the election process. मी एका विशिष्ट पॉलिटिकल पार्टीला I do support because I am a part and parcel of that party and I am loyal to them. मित्रांनो, मी प्रॉमिस केल्याप्रमाणे परत उद्या नवीन विषय घेऊन मी तुमच्याकडे येणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.